Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
बैलपोळा निमित्ताने प्रसिद्ध विदर्भीय ज्येष्ठ कवी डॉक्टर विठ्ठल वाघ यांची बैल ही कविता खास स्वराज्य न्यूजच्या रसिक प्रेक्षकांच्यासाठी. पोळा किंवा बैलपोळा हा श्रावण अमावस्या किंवा भाद्रपद अमावस्या या तिथीला प्रदेशानुसार साजरा करण्यात येणारा बैलांचा सण आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण असून हा विशेषतः विदर्भात भव्य पातळीवर साजरा केला जातो. आपला भारत हा देश कृषीप्रधान देश आहे. कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात यांत्रिकीकरण झालं असलं तरी बैलपोळ्याचं महत्त्व अजूनही कायम आहे. ज्यांच्याकडे बैल नाही ते मातीच्या बैलाची पूजा करतात. बैलपोळा सणाच्या दिवशी बैलाला ओढा किंवा नदीवर नेऊन त्यांना आंघोळ घालतात. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं बैलपोळ्याला विशेष असं महत्त्व आहे. बैल हे वर्षभर शेतात राबतात. शेतकऱ्यांना बैलांची साथ असते, म्हणून बैलाला शेतकऱ्यांचा मित्र असं देखील म्हटलं जातं. बैल हा शेतकऱ्यांच्या आयुष्याशी जोडलेला आहे. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी प्रसिद्ध विदर्भीय ज्येष्ठ कवी डॉक्टर विठ्ठल वाघ यांनी खास स्वराज्य न्यूजच्या रसिक प्रेक्षकांसाठी कोलाज चित्रे आणि बैल ही कविता पाठवली आहे.
बैलपोळ्याच्या सर्व कृषीवालांना हार्दिक शुभेच्छा. बैलाची एक कविता आहे, बैल. शेतकऱ्याच्या घरामध्ये जी काही समृद्धी, धनधान्य, वैभव ते सगळं बैलामुळे येतं. बैल उगवता सूर्य दे तेज पिकांच्या हाती, शिवारातल्या वाटा घरास उजळून जाती. बैलातील चैतन्याशी तिफन जोडते नाते, उजेड दाण्या मजला दे भाकरी तुनी जाते. उजेड दाण्या मजला दे भाकरी तुनी जाते. देवघरातील समया सौभाग्यशालिनी होती. देवघरातील समया सौभाग्यशालिनी होती. कीर्तन दीपोत्सवाचे अभंग ज्योतीच्या ओठी, कीर्तन दीपोत्सवाचे अभंग ज्योतीच्या ओठी. दारिद्र्यतमाचे तेव्हा तोंडास फासते काळे, दारिद्र्यतमाचे तेव्हा तोंडास फासते काळे. पेवा कणग्या मधुरी वैभव उघडी डोळे, पेवा कणग्या मधुरी वैभव उघडी डोळे. बैल उगवता सूर्य देते जपिकांच्या ते, शिवारातल्या वाटा घरास उजळून जाते. बैल उगवता सूर्य.